Ratnakar Ausekar YouTube channel सादर करीत आहे आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम, पडद्यामागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
मी वैभवी संतोष देशमुख. माझं स्वप्न सुरू झालं. 8 डिसेंबर दुपारीच मला डुलकी लागली, झोप लागली आणि स्वप्नामध्ये आवाज सुरू, गाडीचा आवाज आला. उचल त्याला, उचल त्याला, एक घाल गाडीत त्याला. नका रे, नका रे. अरे, अरे, मला काय करता तुम्ही? अरे, काय करता तुम्ही? अरे, चल. मार साहेब, मार, मार त्याला, मार, मार. नका रे, अरे नका रे मारू, अरे नका रे मारू. बोल, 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 सुदर्शन घुले तुझा बाप है, बोल, बोल, बोल. नका रे मारू. बोल, सुदर्शन घुले तुझा बाप है, बोल. मी दचकून जागी झाली. मला समजत नव्हतं हे मला असं भर दुपारी स्वप्न का पडलं. मी शुद्धीवर आले. आणि मला संतोष देशमुख यांची हत्या झाल्याच्या बातम्या कानावर यायला लागल्या. पोलिसात मी जबाब दिला.
काय घडलं 7 डिसेंबरच्या रात्री, काय घडलं 8 डिसेंबरला, हेच मी तुम्हाला सांगते. संतोष देशमुख आणि वैभवी देशमुखाचं शेवटचं बोलणं काय झालं? वैभवीनं जवाबात काय दिलं? वैभवीचा जवाब आणि वैभवीचं संतोषशी असलेलं शेवटचं बोलणं काय होतं, सादर करतोय आवाजाचा बादशाह Ratnakar Ausekar. माझे पप्पा नेहमीच मला भेटण्यासाठी लातूरला यायचे. 7 डिसेंबरच्या रात्री उशिरा ते मस्साजोगहून लातूरला आले. त्या दिवशी मला पप्पा खूप अस्वस्थ असल्याचे मला दिसून आले. 8 डिसेंबरची सकाळ झाली. दुसऱ्या दिवशी पप्पा मला काळजीत आणि चिंतेत असल्याचं सारखं दिसत होतं. मी पप्पांना विचारलं, मी त्यांना काय झालं म्हणून विचारलं, तेव्हा ते मला जवळ घेऊन म्हणाले, बाळा बाळा चांगला अभ्यास कर, बाळा बाळा चांगला अभ्यास कर. हे ऐकून मी त्यांना, काय झालं पप्पा, पप्पा काय झालं, पप्पा तुम्ही असं का विचारताय, मला अभ्यास कर असं का म्हणताय? पण पप्पा काहीही सांगायला तयार नव्हते. पण मी हट्ट धरला, मला सांगा पप्पा, मला सांगा पप्पा, काय झालंय तुम्हाला, काय झालं, तुम्ही मला असं का विचारताय, सांगा पप्पा. तेव्हा पप्पांनी मला सगळं काही सांगितलं. पप्पा म्हणाले, 6 डिसेंबरला आवादा कंपनीत वाल्मिक अण्णांची माणसं खंडणी मागण्यासाठी आणि कंपनी बंद करण्यासाठी कंपनीत आली होती.
तेव्हा मी त्यांना अडवलं होतं. त्यामुळं त्यांना खूप राग आलेला आहे. वाल्मिक कराड गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. त्याचा बीड जिल्ह्यात दबदबा आहे. त्याला खूप माणसं घाबरतात आणि त्याच्या त्याच्या जवळचा माणूस विष्णू चाटे. विष्णू चाटे मला सारखा फोन करतोय, तुला ठार मारण्याची धमकी देतोय मला. मला सारखं फोन करून ठार मारण्याची धमकी देतोय. मला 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 टेन्शन आलंय, टेन्शन आलंय मला. आणि वैभवी, माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि भाऊ विराजची काळजी घे बाळा. आई आणि भाऊ विराजची काळजी घे बाळा, माझं काही खरं नाही. नंतर मी क्लासला गेले. 8 डिसेंबरला सकाळी मी क्लासहून घरी आले. तेव्हा 10:45च्या सुमारास पप्पांना कोणाचा तरी फोन आला होता. वेळ होती सकाळची 10:45 आणि पप्पा त्या फोनवर समोरच्या व्यक्तीला बोलत होते. अरे काय भाऊ, एवढं काय झालं नाही? आ? अरे काय भाऊ, एवढं काय झालं नाही? कशाला ताण घेताय भाऊ इतका? इतका ताण का घेताय भाऊ? एवढ्या लहान गोष्टीसाठी जीवावर उठताय काय? सांगा ना भाऊ. अरे तू आडवा येऊ नको, तुला आडवा आलं की आडवं करायचे आदेश आहेत अण्णाचे. अरे काय भाऊ, एवढं काय झालं राव? कशाला इतका ताण घेताय? माझ्या जीवावर का उठताय भाऊ? हा, का मारताय मला तुम्ही? एवढं असं कोणतं मोठं काम आहे? पप्पा सारखं 10 ते 12 मिनिट फोनवर हेच बोलत होते. 10 ते 12 मिनिट फोन सुरू होता.
फोन ठेवल्यानंतर पप्पा खूप घाबरले होते. मी त्यांना काळजीपोटी विचारलं, काय झालं? तेव्हा त्यांनी मला फोनवरच्या माणसाबद्दल सांगितलं. तो फोन होता विष्णू चाटेचा. आणि विष्णू चाटे त्याला म्हणत होता, तू वाल्मिक अण्णाने आमच्याशी पंगा घेतलाय, तुला जिवंत सोडणार नाही, तुला जिवंत सोडणार नाही. अशी धमकी चाटेनं फोनवरून पप्पांना दिली. पप्पांनी या फोन बद्दल मला सांगितलं. ते स्वतः घाबरलेले असतानाही मला सारखा धीर देत होते, तू घाबरू नको बाळा, तू घाबरू नको, तू घाबरू नको बाळा, तू घाबरू नको. मी याच्यातून काहीतरी मार्ग काढतो बाळा. पण वैभवी, जर मला काही झालं तर तू तुझी आई आणि भाऊ विराजच्या प्रकृतीकड, त्यांच्या शिक्षणाकडे, आईकडं, विराजकड, कुटुंबाकडे लक्ष दे. आता ही कुटुंबाला सांभाळण्याची जबाबदारी तुझी आहे. कारण हे लोक काय करतील मला काही माहित नाही. वैभवी, सांभाळ बाळा. आता तू फक्त आई आणि विराजच्या शिक्षण, आईची आणि विराजची काळजी घे बाळा, काळजी घे. हं? असं म्हणताच पप्पाच्या डोळ्यात खळखन अश्रू आले. पप्पा कुठेतरी अंतर्मनाने घाबरलेले होते. माझ्या पप्पांना माझा मृत्यू माझ्या समोर, त्यांच्या समोर दिसत होता का काय? माझं एकच सांगणं आहे, ज्यांनी कोणी केलं त्यांना शिक्षा द्या, आम्हाला न्याय द्या.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.